नमस्कार मंडळी, परत एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. सो आज आपण बनवणार आहोत मुगाच्या वड्यांची रेसिपी. सो काही ठिकाणी मुगाच्या वड्या देखील म्हणतात, काही ठिकाणी यांना सांडगे देखील म्हणतात. तुमच्या भागात याला काय म्हणतात मला कमेंट करून नक्की कळवा. सो इथे आपण बघा एक प्लेट असे एक छोटी प्लेट आपले वड्या ज्या आहेत त्या घेतलेल्या आहेत. आता आपण ह्या खरपूस भाजून घेणार आहोत. सुरुवातीला मी दोन तीन रेसिपी आधी देखील शेअर केलेल्या आहेत, त्या देखील तुम्ही जाऊन बघू शकता चॅनलवर माझ्या. सो आता पातेल्यामध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे, अगदी छोटा चमचा तेल घातलेला आहे. यामध्ये आपल्याला ह्या ज्या वड्या आहेत ह्या खरपूस भाजून घ्यायच्या आहेत, कारण की ना आपल्याला ह्या थोड्याशा क्रश करून घ्यायच्या आहेत, कारण की वडी शिजल्यानंतर खूप मोठी होते. तर ह्यासाठी आधीच आपण याला थोडं ब्रेक करणार आहोत, जेणेकरून प्रत्येक घासामध्ये बरोबर घास बसला पाहिजे. तर आता मी हे व्यवस्थित खरपूस भाजून घेतलेलं आहे बघा, मस्तपैकी अशा इथे लालसर रंगावर वड्या ज्या आहेत आपल्या परतल्या गेलेल्या आहेत. तर आता एक आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही तांब्या घेऊ शकता किंवा तुमच्याकडे मॅशर असेल तर ते त्या मॅशरने देखील जर तुम्ही मॅश केलं तरीही चालेल. तर इथे माझ्याकडे ग्लास घेतलेला आहे बघा, मी ग्लासने मी याला असं क्रश करते बघा, एवढासा बारीक झालं पाहिजे हे आपलं. अशा प्रकारे मी सगळ्या वड्या ज्या आहे आपल्या व्यवस्थित अशा इथे बघा क्रश करून घेतलेल्या आहेत. आणि साईज बघू शकता आपण, आधी मोठी साईज होती, आता ते थोडे थोडे तुकडे तुकडे झालेले आहेत त्याचे. तर चला आता पुढच्या रेसिपीकडे वळूयात आपण. आता मी यासाठी एक वाटण वाटून घेणार आहे हिरवं आलं लसूण आणि मिरचीचं जाडसर वाटण वाटायचं आहे आपल्याला, जेणेकरून आलं लसणाची जी किंवा मिरचीची जी पेस्ट आपण तयार करणार आहोत जाडसर, ती आपल्याला प्रत्येक घासासोबत जेव्हा आपण घास घेतो भाजली तर जाते ती तेलामध्ये चांगली परतली जाते, बट ते खाताना आपल्याला चपातीसोबत किंवा भाकरीसोबत तो घास खूप छान लागतो. त्यामुळे आपल्याला इथे जाडसरच आपली पेस्ट तयार करायची आहे. एक मध्यम आकाराचा इथे कांदा मी चॉप करून घेतलेला आहे बघा, आणि सेम आपल्याला अगदी मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चॉप करून घ्यायचा आहे यामध्ये. आणि ह्याचबरोबर ही रेसिपी जर तुम्ही चॅनलवर येऊन पहिल्यांदा बघत असाल तर रेसिपीला लाईक आणि शेअर नक्कीच करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडत असेल तर रेसिपीला कमेंट करून मला नक्की कळवा की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती. तर आता इथे बघा आपण कांदा आणि टोमॅटो दोन्ही व्यवस्थित चिरून घेतलेले आहेत. आता आपण भाजी करायला घेऊयात आणि ह्या भाजीला जास्त वेळ लागत नाही, तुम्ही झटपट देखील ही भाजी टाईम नसेल तर बनवू शकता. तर आता इथे बघा मी पातेलं ठेवलेलं आहे गॅसवर, त्यात तेल घालून घेतलेलं आहे, दोन मोठ्या पळ्या इथे तेल घातलेलं आहे मी. आता हिरवी जी पेस्ट आपण तयार केली होती आलं लसूण आणि मिरचीची, ती आपण यामध्ये घालून घेऊयात.
सो इथे व्यवस्थित आपण तेलामध्ये ही भाजून घेऊयात आधी हिरवी पेस्ट आपली. त्यानंतर आपण यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. इथे आता मी कांदा घालून घेते. जसं आपल्या हिरवा वाटणाचा कच्चेपणा निघून जातो तसा लगेच आपल्याला यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे आणि कांदा देखील व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला इथे अगदी लालसर करायचा नाहीये, अगदी कांदा मऊसूद पडला की लगेच यामध्ये आपण टोमॅटो आणि बाकीचे आपले हळद, मीठ, मिरची जे टाकायचं आहे ते देखील घालून घेणार आहोत. आणि या भाजीला कोणताही वेगळा मसाला किंवा गरम मसाला टाकायची काहीच गरज नाहीये. सो इथे बघा आता कांदा व्यवस्थित नरम पडलेला आहे. यामध्ये टोमॅटो घालून घेतलेला आहे मी. टोमॅटो पण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि यामध्येच आता आपण एक छोटा चमचा आपली हळद घालून घेऊयात आणि तिखट तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे घाला. तर इथे मी एक चमचाभर अशी मिरची पावडर वापरलेली आहे. सो आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आपण आणि यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. सो हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, बघू शकता आपण कलर पण याला खूप सुंदर आलेला आहे. तर आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूयात आणि परत एकदा हे व्यवस्थित एकत्र करून घेऊयात. आणि ह्यानंतर आपल्याला ह्यामध्ये गरजेपुरतं पाणी घालायचं आहे. जर तुम्हाला ह्या भाजीला जास्त रस्सा हवा असेल तर तुम्ही रस्सा ठेवू शकता, पण इथे मी जास्त रश्याची देखील भाजी करणार नाहीये. जास्त रस्सा पण नाही, जास्त इथे वड्या पण आपल्याला अगदी घट्टसर भाजी ठेवायची नाहीये, सुकी सुकी. सो इथे बघा मी हवं तेवढं पाणी घालून घेतलेलं आहे आणि याला आपल्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. त्यानंतर आपल्या वड्या ज्या आहेत भाजलेल्या त्या यामध्ये आपण घालून घेणार आहोत. आणि ह्या भाजीला व्हायला जास्त वेळ लागत नाही, झटपट रेसिपी आहे, तुम्ही पटकन बनवू देखील शकता. जर जास्त वेळ नसेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तर इथे बघा रश्श्याला उकळी आलेली आहे. तर यामध्ये आता आपण वड्या ज्या आहेत त्या घालून घेतलेल्या आहेत आणि बस चार पाच मिनटं आपल्याला ह्या वड्या ज्या आहेत अगदी मध्यम आचेवर शिजवून घ्यायच्या आहेत, कारण की वड्यांमध्ये हे जो आपला जो हा रस्सा असतो हा ऑब्झर्व होतो, तर वड्या ह्या सुख्या होतात नंतर. मग तुम्हाला तुमची पाण्याची जी म्हणजे रस्स्याची जी कन्सिस्टन्सी आहे ही आधीच ठरवून घ्यायची आहे. सो इथे बघा मस्तपैकी आपल्या वड्या ज्या आहेत आता ह्या तयार झालेल्या आहेत. मी इथे गॅस बंद करून घेते. मी जास्त इथे बघा रस्साही देखील ठेवलेला नाही आहे आणि जास्त इथे सुखं देखील इथे मी भाजी बनवलेली नाही आहे. आणि मस्त इथे आपली भाजी तयार झालेली आहे. बघा जेव्हा वड्या शिजल्या तेव्हा वड्यांची साईज बघ बघू शकता. आणि आधी मी क्रश करून घेतल्या होत्या तेव्हा बारीक झाल्या होत्या, आता रस्स्यामध्ये त्या फुललेल्या आहेत, बघू शकता आपण.
सो इथे मस्तपैकी आपला रस्सा तयार झालेला आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्या. आता ही आपली भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत सर्व करू शकता. सो जर आपल्याला ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक, शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात आपण अशाच काही पुढच्या रेसिपीजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.